नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी चालवलेल्या अग्रगण्य मिशन समृद्धीमध्ये मी संदीप गायके आपल्या सर्वांचे मनस्वी खूप स्वागत करतो. बघा, दोन हजार पंचवीसचा उन्हाळी मिरची प्लॉट आज आपल्या समोर आहे. दादांचा परिचय माझ्यासोबत ऑनलाईन कशा पद्धतीने झाला आणि यांनी मार्गदर्शन घेऊन यांचा काय फायदा झाला आणि ट्रीटमेंटचा कशा पद्धतीने यांनी फायदा घेतला आहे, या सगळ्या काही गोष्टी मी तुम्हाला आज ऑनलाईनच्या माध्यमातून या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. तर आपण शेतकऱ्यांचा परिचय घेऊयात. यांच्यासोबत काही शेतकरी यांचे सहकारी मित्र यांनी सुद्धा आज पहिल्यांदा यांचा प्लॉटवर आलेले आहेत. यांचा प्लॉट यांनी बघितला, यांचा मार्गदर्शनाचा फायदा काय झाला या सगळ्या गोष्टी यांनी बघितल्यानंतर यावर्षी यांनी पहिल्यापासून शेवटपर्यंत मिरचीची ट्रीटमेंट घेण्याचं नियोजन हे मिशन समृद्धी अंतर्गत केलेलं आहे. तर यांचे अनुभव कसे आहेत हे आपण हे मी सांगितले सांगण्यापेक्षा यांच्याकडनं जर ऐकलं तर खूपच चांगलं राहील. तर नमस्कार दादा, नाव सांगा तुमचं पूर्ण,
नमस्कार सर. संदीप सुधाकर पवार,
तुमचा पूर्ण ॲड्रेस सांगा.
मुक्काम पोस्ट लाटसांगवी, तालुका जिल्हा संभाजीनगर.
मला एक सांगा सर, माझा आणि तुमचा संपर्क कसा झाला पहिले तर?
अं, सर माझा एक मित्र आहे लांबकाण्याचा, रवींद्र बारवेले म्हणून सर.
अच्छा
त्यांनी मी बोलवलं होतं त्यांना प्लॉटवर. ते माझ्या प्लॉटवर आले, त्यांनी मला सांगितलं तुम्ही मिशन समृद्धीचं प्रॉडक्ट घ्या, तुमचा प्लॉट फेल जाणारच नाही.
अच्छा,
मग मी नंबर घेतला तुमचा, तुम्हाला कॉन्टॅक्ट केला आणि माझी एकच चूक झालेली फक्त, जे मी तुम्हाला एक महिना अगोदर कॉन्टॅक्ट करायला पाहिजे होता, तो कॉन्टॅक्ट माझा लेट झाला.
बरोबर,
माझ्या लागवडीनंतर वीस ते पंचवीस दिवसानंतर मी तुमच्याकडे आलो.
नंतर कॉन्टॅक्ट झाला. पण मला एक सांगा, ज्यावेळेस तुम्ही सुरुवातीला माझ्यासोबत आला होतात, म्हणजे मला भेटायला शेतकरी बांधवांना हे माहुरा देवाजी सरांच्या दुकानावरती त्या ठिकाणी आले होते.
हां
इथून जवळपास किती अंतर आहे सर?
सर, सत्तर किलोमीटर.
सत्तर ते ऐंशी किलोमीटर गाडीवरती हे तुम्ही आणि तुम्ही स्वतः हे दोघं मला भेटण्यासाठी आणि मार्गदर्शन घेण्यासाठी आले होते.
हां, हं.
त्यावेळेस सर्वात पहिले मी तुम्हाला तुमचा प्लॉट बघून औषधी सांगितली का मार्गदर्शन दिलं?
अगोदर मार्गदर्शन दिलं सर.
मार्गदर्शन. सर, ते मार्गदर्शन तुम्हाला महत्त्वाचं वाटलं की ते औषधी महत्त्वाच्या वाटल्या? मार्गदर्शन महत्वाचं वाटलं.
मार्गदर्शनच महत्त्वाचं वाटलं सर.
सर, जे काही मार्गदर्शन झालं ते खरोखर त्यावेळी योग्य होतं?
ते योग्य होतं. मग आज त्याचे रिझल्ट दिसू लागले सर.
आज त्याचे रिझल्ट आज तुम्ही बघू.
हां.
आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला काही तुम्ही सांगितलं सर आता मार्गदर्शन खूप चांगलं वाटलं, पण आता मी मिरची लागवड करून वीस ते पंचवीस दिवस झालेले असं तुमचं म्हणणं होतं, पण आता इथून पुढे काय करावं असं पण त्याच्यानंतर मी तुम्हाला काही औषधी सुचवल्या होत्या की सर अशा अशा औषधी आहे, दोन फवारण्या दोन आळवण्याच्या घ्या.
हं. हो. हो सर, दिलं तुम्ही.
त्यावेळेस औषधांवरती जास्त म्हणजे त्यावेळेस काय वाटलं होतं की यार खरंच विकण्यासाठीच आलाय हा माणूस, आपण एवढे दूर आलोय तर विकण्यासाठी इथपर्यंत आलोय का तुम्ही स्वतःहून मागितल्या होत्या?
नाही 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 हो ना, आता ते तर कसं राहतं माहिती आहे, तुम्ही जे मार्गदर्शन दिलं आणि जे समोरच्यानं माझ्या मित्रांनो जो मला विश्वास दिला होता, त्यामुळे मी ते दोन प्लॉट, दोन फवारण्या आणि दोन आळवण्या लगेच घेतल्या तुमच्याकडनं.
बरोबर, हां बरोबर,
आणि ते आणल्यानंतर मला लगेच रिझल्ट आले. मी तुम्हाला लगेच पहिल्याच आळवणीत आणि पहिल्याच फवारणीत रिझल्ट आले, तर मी तुम्हाला रिटर्न कॉल करून पण सांगितलं सर मला रिझल्ट आले म्हणून.
करेक्ट. म्हणजे मला एक सांगा, मी तुम्हाला एक विश्वास दिला होता सर तुम्ही मार्गदर्शन घेण्यासाठी इथपर्यंत आलेला आहे, पण आता जी जी काही ट्रीटमेंट तुम्हाला घ्यायची ते दोन फवारण्या दोन आळवण्या घेऊन सुरुवात करा.
हां हां
मग दोन फवारण्या दोन आळवण्या तुम्ही घेतल्या तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं याच्यामध्ये जर रिझल्ट आला तर पुढची ट्रीटमेंट मी करेल, जर नाही आला तर तुम्ही नाही आलेली तरी काही अडचण, हेच बोललो होतो ना.
हो सर, हेच बोललो.
मग मला सांगा, घरी आल्यानंतर मी तुम्हाला दोन फवारण्या दोन आळवण्या दिल्या होत्या, तर किती म्हणजे पहिल्याच फवारणीत पहिल्या आळवणीत रिझल्ट आला की दोन नंतर रिझल्ट आला होता?
पहिल्याच फवारणीत मला रिझल्ट आले सर.
किती दिवसानंतर?
चौथ्या दिवशी रिझल्ट दिसले सर.
म्हणजे चौथ्या दिवशी तुम्हाला रिझल्ट दिसले. आणि दुसरी फवारणी घेतल्यानंतर
दुसरी फवारणी गेल्यानंतर मग मी लगेच आलो परत. दुसरी फवारणी झाल्यावर सहाव्या एक आठवड्यानंतर.
आता हा जो प्लॉट आहे आपला, हा पहिले एक सांगा किती एकर प्लॉट आहे हा आपला?
हा प्लॉट साधारण पावणे दोन एकर आहे.
पावणे दोन एकर प्लॉट आहे. याच्यामध्ये किती व्हरायटी लावलेल्या आहे तुम्ही?
एकच व्हरायटी लावलेली आहे, शार्प कंपनीची शार्प म्हणून व्हरायटी लावलेली आहे, star feed company.
एकच व्हरायटी टोटल नाही, Shark one, Shark one ना, शार्क वन ही व्हरायटी टोटल एकच व्हरायटी लावली, पावणे दोन एकराचा हा प्लॉट आहे.
एकच व्हरायटी लावलेली.
मग दोन फवारण्यामध्ये तुम्हाला जो काही रिझल्ट आला, आता हा आपला प्लॉट किती दिवसाचा झालेला आहे आता सध्या?
आज साधारणतः पन्नास ते पंचावन्न दिवसाचा प्लॉट आहे.
पन्नास ते पंचावन्न दिवसाचा आपला प्लॉट झाला. आता बरेचसे शेतकरी या ठिकाणी आहे ज्यांनी दरवर्षी मिरची लागवड केलेली आहे. सर तुमचं नाव सांगा एकदा.
नमस्कार, मी अमोल बोचरे. हे माझे मित्र संदीप पवार.
आता मला एक सांगा, दोन महिन्याचे प्लॉट तुम्ही याच्या अगोदरही बघितले असेल, तुमचं एज्युकेशन काय झालंय सर?
हो, माझं बी एस सी ॲग्री.
आणि तुम्ही शेतकऱ्यांना काही औषधी वगैरे सुचवले, अशा पण काही गोष्टी आहेत, दुकानावर काम केलं, असा काही अनुभव तुमचा?
हो, माझा दुकानावरचा एक्सपिरियन्स आहे.
मग तुम्ही दुकानावर काम केलंय, मी तुम्हाला याच्यासाठी परिचय करून दिला शेतकऱ्यांसोबत की मला एक सांगा की दोन महिन्याच्या प्लॉट, दोनच महिन्याचा ना सर, दोन महिन्याच्या प्लॉटमध्ये जी ग्रोथ पाहिजे ती आहे का?
हम्म, दोन महिने.
हो, त्यापेक्षा बेस्ट रिझल्ट आहे आणि ग्रोथ पण योग्य आहे.
फुटवे वगैरे जे पाहिजे ते.
फुटवे बी चांगली.
आणि आता सध्या आपण बघू राहिलो की आता सध्या मार्च महिन्याचं एंडिंग आहे, आज एकतीस तारीख आहे, तर मार्च महिन्यामध्ये सध्या आता फुलांची सेटिंग व्हायला लागलेली आहे, तर ती पण सेटिंग योग्य वाटते का तुम्हाला?
यात म्हणजे मग हम्म, हम्म. हो हो, योग्य आहे.
सर जे काही औषधी आम्ही यांना सजेस्ट केलं होतं ते जैविक होतं, तर जैविकचा आणि रासायनिकचा तुम्हाला अनुभव तर आहेच, तर रासायनिकमध्ये पण असे अनुभव तुम्हाला लवकर पाहायला मिळतात.
हो हो, पुरे. हो हो. नाही, थोडं प्रमाण कसं आहे, रासायनिकमध्ये पण इतका रिझल्ट फास्ट येत नाही या गोष्टीचा.
बरोबर आहे,
तर जैविकमध्ये मला रासायनिकच्या तुलनेत मला जैविकचा भारी रिझल्ट वाटला.
जैविकचा भारी रिझल्ट वाटला,
हा ग्रोथ आणि त्या त्याच्यानंतर झाडाची शाईन महत्वाची.
शाईन, चकाकी, क्वालिटी हे खूप महत्वाचं.
हा, रासायनिक रासायनिकपेक्षा या झाडाची शायनिंग जास्त आहे.
आणि सर मला तुमच्याकडनं विचारायचं शेतकऱ्यांसाठी की या दिवसांमध्ये म्हणजे टेम्परेचर खूप हाय आहे आता सध्या, तर या टेम्परेचरमध्ये रासायनिक जास्त लवकर काम करते की जैविक लवकर काम करते?
आता मला आता कसं आहे माहिती आहे का, आता जैविकचे रिझल्ट याच्यात भारी आले आणि जैविकचेच रिझल्ट चांगले आहे.
बरोबर आहे,
आता रासायनिकचं कसं झालं, प्रत्येक कंपनीचा प्रत्येकाचा समजा एक प्रचार आहे.
बरोबर आहे, पॉईंट ऑफ व्ह्यू प्रचार आहे, प्रसार आहे.
हा हा त्याच्यात कसं आता भरपूर गोष्टी आहे, तर त्यापेक्षा आता रासायनिकपेक्षा जैविकचा रिझल्ट मला योग्य वाटला, कारण की झाडाची शाईन पाहूनच कळतं झाड काय आहे.
हा बरोबर आहे. सर तुम्ही मला बोलता बोलता बोलले की जेव्हा मी पहिल्यांदाच तुमच्या संपर्कात आलो तर त्यावेळेस तुम्ही हसले होते, या गोष्टी खऱ्या आहे का सर?
<laughs> हा, हो हो. आता कसं आहे माहिती आहे का, आता
खऱ्या आहे का या गोष्टी? मला हसले होते.
बरोबर ना? मला लय हसलं होतं फोन
हो हो, नाही कसा आहे विषय
अच्छा,
केला होता.
कसा आहे तसं नव्हतं साहेब. आता आता मी आता बी एस सी ॲग्री झालं, त्यात माझं ए बी एम झालेलं आहे, ॲग्रिकल्चर बिझनेस मॅनेजमेंट.
हा, अच्छा अच्छा,
तर मला या क्षेत्रातला भरपूरसा अनुभव आहे, दुकानदारचा अनुभव आहे, पुन्हा मार्केटिंगचा अनुभव आहे.
अनुभव आहे, बरोबर आहे,
आता या आजकाल भरपूर लोक काय करते मार्केटिंगसाठी, आता काय जास्त त्याचं प्रोडक्टचं सजेशन करते, माझा हा प्रोडक्ट आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे,
आ, याच्यामध्ये काय आहे, जैविकच्या प्रोडक्टचं बी मी काम केलेलं आहे कंपनीचं.
अच्छा,
तर प्रत्येकजण कसं म्हणतं, बाबा आमचा प्रोडक्ट वापरा, याचा प्रोडक्ट वापरा.
बरोबर आहे,
तर तसं यांना संदीप भाऊला मी बोललो होतो, अ, तुम्ही कशाला चालले म्हणलं, पण त्याच्यानंतर मी तेव्हा प्लॉट बघून गेलो होतो, ह्या प्लॉट त्याच्यानंतर हा हा त्याच्या ब गेलो तर नंतर ते रिझल्ट पाहिले आणि तुमच्यासोबत आज भेटी झाली.
बरोबर आहे, अच्छा, म्हणजे यांनी दोन फवारणी आणायच्या अगोदर. अच्छा अच्छा,
आणि तुमचं म्हणजे मेन महत्त्वाचा फोकस म्हणजे तुम्ही जमीन तयारीपासून तर शेवटपर्यंत जे मार्गदर्शन केलं ना, ही क- हे खूप छान होतं.
करेक्ट, सर मग आज तुम्ही आता स्वतः आता आपण औषधांचा विषय थोडासा वेगळा ठेवूया.
हो.
आज जे काही गायडन्स मी तुमच्या सगळ्या लोकांना केलंय म्हणजे मशागतीपासून असेल तर ती योग्य वाटतं की औषधाचा हा भाग नंतरच झाला तुम्ही?
हो. हो हा. नाही, हा सगळ्यात महत्वाचा ते मशागतीचा भाग सांगितला. त्यानंतर तुम्ही नांगरणीपासून, रोटर पासून, बेड पासून तर मल्चिंग पर्यंत हा सगळ्यात महत्वाचा भाग हाच आहे.
बरोबर.
कारण की जी रोगराई ना आता खास इथूनच समजा मुळ त्या मुळाचीच ग्रोथ नसली तर वर झाड काय करणार?
बरोबर. बरोबर आहे. म्हणजे त्या गोष्टी योग्य वाटल्या सर.
हो हो एक हो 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 बघितले ना ते.
औषधीचा नंतरचा भाग राहिला, औषधाचे रिझल्ट तुम्ही डोळ्यांनी बघितले. झाडांच्या गरजेनुसार मी ज्या काही गोष्टी माझ्या पिकावरती घेत असतो त्याच तुम्हाला सांगत असतो, तर ते अनुभव माझे तुमच्या कामाला आले.
आणि यात महत्वाचं म्हणजे आता ह्या जे तुम्ही फवारण्या दिल्या ह्या एकदम कमी खर्चात जास्त रिझल्ट.
हा. अच्छा.
आता मी त्या फील्डला काम केलं तर मला याचा अनुभव आहेच काय आहे, कारण की रासायनिकचा खर्च पण जास्त आहे आणि रिझल्ट तसे नाही राहिले आता.
बरोबर. सर मला तेच म्हणायचं होतं की रासायनिकच्या जर आता समजा केला असता आपण जनरली, तर आता स्वतः दुकानदार दुकानदारच म्हणू आपण त्यांना, ते स्वतः सांगतो की रासायनिकचा खर्च आतापर्यंत खूप जास्त आला असता.
हम्म.
आतापर्यंत जैविकचा खर्च किती आला?
जैविकचा खर्च म्हणजे आतापर्यंत आपण अजून पंधरा हजार रुपयात अजून आपलं
तीन पंधरा हजार रुपये लागले म्हणून.
दो पावणे दोन एकराला
एक महिना पुरण एवढा आहे.
हा,
आपण
अजून बी औषध
नाही,
क्षेत्र क्षेत्र
शिल्लक असेल.
एक महिन्याचं औषध आणि त्याच्यात आळवण्या पण आहे ना, आपल्या
<laughs> क्षेत्र माहिती आहे साईज याच्यात
हा,
ड्रिचिंग पण आहे ना.
क्षेत्र मग
क्षेत्र महत्वाचं आहे.
दोन महिन्याचं शेड्यूल आहे,
क्षेत्र किती आहे
हा, दोन महिन्यामध्ये पंधरा हजार रुपयाचा खर्च.
पंधरा हजार रुपये खर्च आहे.
जर तो खरंच दोन महिन्यामध्ये रासायनिकचा किती झाला असता साहेब या
पंधरा हजार
याच्यात?
एवढ्या प्लॉटसाठी? हा, एवढ्या क्षेत्रासाठी
याच्या ती याच्या समजा तुमचा जो जैविकचा खर्च झाला ना, याचा तीन पट तर झाला कमीत कमी एक तीन पट
तीन पट तर झाला असता. बरोबर.
पंचेचाळीस हजार रुपये लागले असते,
माझ्या हिशोबाना. कारण की कारण की
पंचेचाळीस ते पन्नास हजार रुपये आतापर्यंत लागून गेले असते.
लागून गेले असते.
क्षेत्र सर आता जवळपास दोन एकर, आता पाव दोन एकरचा आसपास क्षेत्र आहे नाही, कमी नाही ना.
बरोबर आहे. मग ते दोन एकराच्या क्षेत्रामध्ये पन्नास हजार
मी
<laughs> कारण की हा
रुपयापर्यंत खर्च लागला असेल तर तुमचं पंधरा हजार रुपयामध्ये या स्टेज पर्यंत आलं.
मी मी माझं सतरा गुंठ्यामध्ये रासायनिक खताचा पंचवीस हजार रुपये खर्च केलेले तीन दिवसामध्ये.
आणि ये याची महत्वाची
अच्छा, तीन दिवसामध्ये पंचवीस हजार
पंचवीस, हा
हा यांनी स्वतः आता यांचं
यांचा स्वतःचा अनुभव तुमचा.
हा
सर त्या मायने ही खर्च कमी वाटतो का जास्त?
लय कमी आहे, झिरो आहे, झिरो.
<laughs> हा हे रिझल्ट
<laughs> बघा तुम्ही आता दोघ जण प्लॉटवर आहेत, खरंच दोन महिन्याच्या स्थितीमध्ये कसं वाटतोय प्लॉट सध्या तुम्हाला दोघांना?
प्लॉट एकदम व्यवस्थित आहे. प्लॉटला काही म्हणजे एकदम छान पण आहे. आणि ज्यावेळेस समजा आपण रासायनिक वापरतो ना, त्यावेळेस हे फुलं गळतात पुरे पूर्ण.
बरोबर आहे, ड्रॉपिंग जास्त होतंय,
हा, ते जैविक नाही ना, म्हणजे फुलं असं एकदम व्यवस्थित दिसू लागलं त्याला
हा हार्ड
क्वालिटी, चकाकी, वाढ सगळ्या गोष्टी मनासारख्या
ते. हा,
रासायनिक हार्ड आहे सर.
आहेत.
कारण क्वालिटी असल्यामुळेच फुलं टिकतायत ना.
बघा शेतकरी बांधवांनो, आता मी जर यांना औषधी विचारल्या तर ती मार्केटिंग होऊ शकते मे बी, पण कसं आहे मिशन समृद्धी अंतर्गत जेव्हा शेतकरी मार्गदर्शन घेतो तेव्हा हे पण म्हणतो की मला सर एक दोन फवारणी तुम्ही तुमच्या अनुभवातून सांगा ना, तर त्यावेळेस मी यांना त्या दोन फवारणी दोन आळवण्या घ्यायला सांगितलं तर सुरुवातीच्या, सर काय होतं थोडंसं सांगा ना.
हा
ते एक हे ते
लक्ष.
बघा
प्रोटेक्शन
फंगीसाईड.
तेव्हा तुमच्या नेमकी लागवड करून वीस ते पंचवीस दिवस झालेले होते, बरोबर आहे?
हे जे दोन औषधं दिले सर, पंचवीस दिवस झाले ते.
आणि वीस ते पंचवीस दिवसामध्ये शेतकऱ्यांना सुरुवातीला काय लागतं हे बघा, आपण या ठिकाणी यांना जैविक बुरशीनाशक दिलं होतं प्रोटेक्शन, की बुरशी यांची जमिनीमधली कमी झाली पाहिजे. आणि वीस पंचवीस दिवसाचा प्लॉट म्हणजे मुळ्यांची ग्रोथ ही खूप म्हणजे खूपच कमी असते. अशा वेळेस यांना आपण हे क्वालिटी एच दिलं होतं पांढऱ्या मुळे फोडण्यासाठी, वरून फवारलं तर क्वालिटी वगैरे येण्यासाठी. त्याच्यानंतर आपण हे वाढ करणे, फुटवे फोडणे याच्यासाठी यांना लेक्सा हे सजेशन दिलं होतं आणि हे क्वालिटी स्प्रेडर दिलं होतं, ज्याच्यामध्ये पीएच बॅलन्स करण्यापासून सगळेच काम याच्यामध्ये करतात. याच्यासोबत मी सांगितलं होतं की याच्या दोन फवारण्या घ्या आणि दोन आळवण्या सुद्धा घ्या.
दोन
आणि जर समजा एखादा आळी वगैरे पडलं तर एखादं बुरशी म्हणजे आळीनाशक वगैरे घ्या, तुम्हाला याच्यासोबत रासायनिकमध्ये हे पण सांगितलं होतं.
आळीनाशक, कीटकनाशक.
तर ह्या दोन फवारण्यांमध्ये रासायनिक वगैरे काही घेतलंय का तुम्ही?
नाही घेतलं स्पेशलमध्ये रासायनिक खतं.
म्हणजे आळवण्या पण याच्यात झाल्या, फवारण्या पण याच्यात झाल्या, रासायनिक काही घेतलं होतं का?
फवारण्या पण याच्यातच झाल्या. नाही घेतलं सर.
मग आता मला सांगा की दोन फवारण्या दोन आळवण्यामध्ये तुम्हाला जे काही रिझल्ट दिसले, त्याच्यानंतर तुम्ही आता तिसऱ्यांदा माझ्याकडे दुसऱ्यांदा माझ्याकडे आले होतात की सर पुढची ट्रीटमेंट तुम्ही मला सांगा. त्याच्यानंतर तुम्ही काय घेतलं, ह्या गोष्टी परत रिपीट केल्या, परत आणल्या त्या.
हो, परत एक एक फवारणी रिपीट केली, त्याच्यानंतर एक फवारणी घेतली.
बघा शेतकरी बांधवांनो, त्याच्यानंतर मी यांना जसं आता सुरुवातीला कसं पाहिजे, जे रासायनिक खतं मी शेतकऱ्याला टाकू देत नाही, तर जैविकमधून अठराशे चाळीस आहे, यांना फुटू वगैरे फोडण्यासाठी त्या घ्या सर एकदा.
प्लस फुलविक ॲसिड पण आहे तुमच्या.
हा, याच्यामध्ये पाच पंचावन्न सतरा आपण तेरा चाळीस तेरा, आता फुलांच्या स्टेजला ही मिरची आले तर यांना आपल्याला तेरा चाळीस तेरा ज्या पद्धतीने ते पाच पंचावन्न सतरा या ठिकाणी हे बघा तेरा चाळीस तेरा सुद्धा आहे. म्हणजे जी उन्हाळ्याची फुल ड्रॉपिंगचा प्रॉब्लेम येतो म्हणून यांना जैविकचे औषधं सजेशन मी दिले होते. आता हे लिक्विडमध्ये आहे. आता मी परत आपल्या सरांकडे येतो. सर, रासायनिकमध्ये पण हे खतं आहेत, दहा सव्वीस सव्वीस आहे, वीस वीस झिरो तेरा आहे, बारा एकसष्ट आहे, ह्या सगळ्या काही गोष्टी आहेत.
आहे आहे. हो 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 हो
तर एकरी आपण जो पाच सहा पाच सहा किलोचा डोस देतो, आता याला दहा किलोचा डोस लागला असता दोन एकराचा प्लॉट म्हटल्यानंतर, तर तो खर्च आणि आता जैविकमध्ये जे काही रिझल्ट येऊ राहिले लिक्विडमध्ये, तर याची तुलना थोडीशी सांगा ना शेतकऱ्यांनी की कशा पद्धतीने होऊ शकते रिझल्ट, कशा पद्धतीने याची जैविकची का बरं फास्ट येऊ शकतात, काय वाटतं तुम्हाला आता या गोष्टी तुम्ही सगळ्या सांगितलंय तुम्हाला, तर जैविकचं परवडतं का रासायनिकचं तुम्ही देत असता ते परवडतं?
हो हो हो. नाही, <laughs> रासायनिक कसं आहे, रासायनिकचं एक तर महाग खूप जातं शेतकऱ्याला, आणि याचं कसं आहे पुन्हा थोडेफार इफेक्ट पण आहेच, असं नाही म्हणू शकत की मी इफेक्ट नाही म्हणून त्याचे.
बरोबर, हा बरोबर आहे.
आणि याचं कसं आहे, कॉस्ट कमी, कॉस्ट कमी आहे आणि रिझल्ट बेटर आहे.
जैविकची कॉस्ट कमी आहे, जे झाडाला पाहिजे ते आपण देऊ राहिलो, खर्चही कमी झाला, रिझल्टही तेच भेटू राहिला.
हो, आणि रिझल्ट हा रिझल्ट पण,
मग जे सर पाच पाच किलो दहा दहा किलो जे देत होतो आपण, त्या ठिकाणी दोन किलो म्हणजे शेतकऱ्याचं काम, दोन लिटर म्हणजे शेतकऱ्याचं काम होत असेल,
कारण की एवढ्या दोन लिटर मध्ये जवळपास तिकडं पन्नास किलोचं वाचू राहिला ना ते.
वाचू राहिला हा एक मोठा.
हा, आणि याच्यात महत्वाची तुलना म्हणजे त्याच्यात किती, म्हणजे त्याच्या तुलनेत डायरेक्ट पंचवीस टक्के रेट कमी समजा.
सर बरं, याचे लिक्विड असल्यामुळे रिझल्ट कसे दिसतात सर?
रिझल्ट एकदम भारी सर.
म्हणजे लिक्विडमध्ये असल्यामुळे इमिजिएट झाडाला लागतं, इमिजिएट टेकअप करतात, तर
आपण ते याच्या अगोदर फास्ट लगेच
लिक्विड
रिझल्ट कसे भारी येतात, म्हणजे बोलायची गरज नाहीये.
उचलला जातो ना ते रिझल्ट.
शेतकरी बांधवांनो, ही औषधी ह्या गोष्टी मी फक्त मार्केटिंग करण्यासाठी नाहीये, तर मिशन समृद्धी अंतर्गत जे सुचवले गेले त्याच्यासाठी सांगतोय. आणि खरोखर नाही तर मग कसं आहे, मी नुसतं व्हिडिओ बनवला असता पुन्हा डोक्यात तेच किडा पडतो, म्हणजे हा याचा काहीतरी अजून चालू राहिलं मधातून सुमडी में घुमडी काहीतरी आहे यांचं, ही औषधी काय देतात सांगत नाही, लोकांना फसवायचे कामं करतात, जैविकच्या नावावर लुबाडायचे काम करतात. असे बी काही शेतकरी तोंडाला हात लावता येत नाही मला कोणाच्याच, म्हणून ते दाखवण्यासाठी म्हणून मी फक्त दाखवतोय, मार्केटिंग करण्यासाठी म्हणून दाखवत नाहीये. तर या गोष्टीसाठी औषधीची मार्केटिंग करणे हा उद्देश नाही. पण सर मला एक सांगा, आज सगळ्या काही गोष्टींमध्ये मग मार्गदर्शनाचा फायदा तुम्हाला झाला, ज्या काही गोष्टी तुम्ही वापरल्या त्याही गोष्टींचा फायदा झाला, आता इथून पुढे तुमचं नियोजन कसं असणार आहे
आता तुम्ही जे सांगसान तेच वापरणार सर आम्ही.
इथून पुढे शेवटपर्यंत? तो विश्वास आला का की नाही आपला फायदा होऊ शकतो?
हा, कारण की विश्वास आला म्हणजे तुम्हाला आम्ही एवढं लांबून काऊन बोलवलं, तुम्हाला आम्हाला फायदा झाला म्हणूनच बोलवलं ना.
आता मला एक सांगा, अजून सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुमचा प्लॉट पाहून आज जवळपास किती शेतकऱ्यांनी म्हणजे एक नवीन प्रेरणा घेऊन गेले तुमच्याकडनं?
नवीन जवळपास इथं शंभर शेतकरी येऊन गेला आज समजा.
जो शंभर शंभर शेतकरी गेले होते.
शंभर शेतकरी.
शंभर.
तुम्हाला काय वाटतं, शंभर शेतकरी आज मार्गदर्शन घेऊन इथून गेलेले आहेत.
हा.
या शंभर शेतकऱ्यांना मार्ग- मार्गदर्शन आपण केलं, अजून बी त्या शेतकऱ्यांना आपण त्या ठिकाणी कोणत्या औषधी वगैरे सजेस्ट नाही केल्या?
नाही नाही नाही, मला म्हणजे महत्वाचं काय वाटलं, आता मी या फील्डचा असल्यामुळं आता इतर आता भरपूर लोक येतात, आता मला मी ब- भरपूर जणांना शेतात जातो,
नाही नाही केलं.
बरोबर आहे.
तर इतर लोक काय करते, आले आल्या बा आमचं हे हे आलं, हे रोग आहे, आमचं हे घ्या.
हा बरोबर आहे,
तुम्ही आल्या तो विषय काढलाच नाही. तुम्ही काय काढा जमिनीपासून, कारण की आपण अभ्यास मेन महत्वाचा जमिनीचा आहे.
बरोबर आहे. जमिनीचा.
रोगराई कुठून येते, ते काय आहे, हे सगळं याच आहे. तुम्ही याच्यापासून सांगितलं.
मग जे काही आज पन्नास शंभर लोक तुमच्याकडनं गायडन्स घेऊन गेले आपल्याकडनं, त्या सगळ्यांची प्रतिक्रिया काय होत्या एकदा तुम्ही सांगा. मी तर सांगितलं, तुम्ही सांगा थोडंसं काय होत्या,
त्यांची प्रतिक्रिया तर ते पॉझिटिव्ह जाणार, कारण की त्यांनी प्रत्यक्ष डोळ्यांना प्लॉट बघितला ना.
म्हणजे त्यांच्या काय चुका होत होत्या, कशा होत होत्या, हे आपण त्यांच्या निदर्शनास आणून दिलं.
प्रत्येकाला माहिती आहे ना खर्च किती. हा,
हा.
माती प- कशी क- असायला पाहिजे, नांगरणी कशी झाली पाहिजे, रोटावेटर केव्हा करायचे, मल्चिंग पेपर केव्हा टाकायचा आहे, बेसल डोस काय टाकायचा आहे, टाकायचा की नाही टाकायचा आहे, या सगळ्या काही गोष्टी जेव्हा क्लिअर करून दिल्या, सगळे सा- म्हणजे समाधानी होऊन गेले.
निदर्शनास आणून दिला.
हम्म.
आणि सगळ्यांचं एकच वाक्य निघालं सर की आता पहिल्यापासूनच ट्रीटमेंट करू जे काय करायचे ते.
आता विषय काय झाला, आता आम्ही- मी सुद्धा मिरच्यासाठी त्या सध्या आता आलो होतो इथं, पण आता लोक मिरच्याचं सो- मिरच्याचं प्लस पण याच्यासाठी डाळिंबसाठी पण, डाळिंबसाठी झालं तुमचे टरबूज, खरबूज, अद्रक, खरबूज आहे, अद्रक प्लस
करेक्ट करेक्ट. म्हणजे आले होते मिरच्यासाठी, पण आता काही लोक टरबूज आहे, काही खरबूज आहे, काही हा
डाळिंब आहे.
पॉईंट अद्रक आहे.
तुमचा भाग हा जो आहे लाड सावंगी
हा याच्या याच्या पण
फळबागात जास्त आहे.
फळ भागामध्ये जास्त आहे,
अं, हो
हा.
तर त्याच्यावरती सुद्धा ते लोकांनी आता हे दाखवलं की नाही आम्ही त्याच्यावरती सुद्धा करून बघणार आहोत.
हा हा तर मला हे करायचंय, आम्हाला याला पण मार्गदर्शन करा.
त्यातलं काही लोकांची क्षमता अशी झाली, हे बघितलं ना ते म्हणजे आता समजा तुमच्याजवळ प्रोडक्ट आम्हाला
हा
हा
लगेच द्या.
हा आम्हाला नगद द्या.
नगदी द्या, पण आपण कोणत्या प्रोडक्टची मार्केटिंग करत नाही,
हा.
पण तुम्ही म्हणजे हे प्रोडक्ट हे पण आता आमच्या शेतकऱ्यांना आणलेले आहे, तुमच्या सोबतचे नाही.
त्यासाठी आपण त्या गोष्टी करत नाही. हा त्यांनी आणलेलं आहे म्हणून दाखवतोय, मी जर आणला असतं तर मग पॅक बरोबर आहे.
<laughs> हा, यांनी आणलेलं आहे, तुम तुमच्या सोबत काही नसतं ना.
मग सगळ्या गोष्टींचं समाधान सर तुमच्या सर्वांचं.
हो सर.
हो सर.
बघा शेतकरी बांधवांनो, जास्त व्हिडिओ मोठा न करता हे बघा, मिशन समृद्धीमध्ये आल्याच्या नंतर एक जो जेव्हा शेतकरी विश्वास ठेवतो त्याची जबाबदारी म्हणून आम्ही कशा पद्धतीने सांभाळतो आणि त्यांचा फायदा कशा पद्धतीने होतोय हे तुम्ही लाईव्ह बघू शकता. हे फक्त व्हिडिओ बघण्यासाठी नाही आहे, मी शेतकऱ्यांचा कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा तुमच्यासोबत शेअर करतो. तुम्ही यांना कधीही कॉल करून विचारू शकता की तुमचे अनुभव कसे राहिले. यांच्या प्लॉटवर सुद्धा तुम्ही येऊन पाहू शकता, काही सांगायची गरज नाही आहे. म्हणजे हात कंगना असे काय ज्याला करणे ते डर नाही, जे आहे ते समोर आहे, आपण काही लपवून ठेवत नाही कोणत्या गोष्टी.
बरोबर.
प्लॉट तुम्ही स्वतः डोळ्याने येऊन बघू शकता. जर लाड सावंगी एरियामध्ये जालना जिल्ह्याच्या जवळपास असाल तुम्ही, संभाजीनगरपासून तुम्ही यांच्या प्लॉटवर येऊ
संभाजीनगर.
कर्मा
शकता. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला देतोय, त्यांच्यासोबत संपर्क करून तुम्ही सगळ्या गोष्टींचं नॉलेज घेऊ शकता. त्यांचे अनुभव तुम्ही त्यांच्याकडनं ऐकू शकता. हे व्हिडिओ जर तुम्हाला फेक वाटत असेल तर, पण फेक पसरवणं आमची इच्छा नाहीच आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा प्लॉट, कसे शेतकऱ्यांचे अनुभव वाटले, प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. आणि जर ही माहिती आवडली असेल, शेतकऱ्यांचे जे अनुभव शेअर केले ते जर चांगले वाटले असेल तर लाईक नक्कीच करा. लाईकनं पैसे भेटत नसतात, फक्त आम्ही ज्या गोष्टी करतो ते तुम्हाला आवडत आहे म्हणून त्यासाठी एक सिम्बॉल येतो की नाही शेतकऱ्यांना आवडते आपण ज्या काही गोष्टी करतो, तर ते उत्साह वाढवण्यासाठी तुमचा लाईक गरजेचा आहे, तो लाईक करा. आणि अशाच पद्धतीने जे जे शेतकरी मिरची लागवड करतात, अजून परत एकदा तुमच्या देखतच विचारतो सर, शेतकऱ्यांना मार्गदर्शन महत्त्वाचं की औषधी महत्त्वाचं?
मार्गदर्शन
मार्गदर्शन महत्वाचं आहे.
मार्गदर्शन.
म्हणून शेतकरी बांधवांना लोकांना मार्गदर्शन घेण्यासाठी प्रोत्साहित करा.
मार्गदर्शन.
औषधी तर कोणीही देतात, दुकानदार देतात, कोणीही देतात, पण औषध मार्गदर्शन घेण्यावर भर द्या. आणि हे मार्गदर्शन मी ऑनलाईनच्या माध्यमातून तसंही देतोय, पण जर त्याचा फायदा जर झाला तर शेतकऱ्यांचा, तर तेवढीच त्यांची आशीर्वाद आपल्याला मिळतील. तर त्या शेतकऱ्यांपर्यंत हे व्हिडिओ नक्कीच पोहोचवा. धन्यवाद, धन्यवाद सर.